शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि धारा झालेल्या आहेत, धारा आणि कुट्टी. आणि आज मुलांनी धारा पण काढल्या आणि कुट्टी पण केली. तर शेण राहिले अजून टाकायचं आणि खुराक चारायचे, तर खुराक चारून घेऊ. खुराक काय कोणी चारत नाही. कोटल्या गायला किती द्यायचं कसं असतं, काही गाभणला थोडंसं म्हणजे असं वेगळं असं येलेलीला वेगळं, ताणी वेलेली, भाकड गायची पार्टी झालेली तिला थोडंसं कमी जास्त असं खुराक असतं, त्याच्यामुळं खुराक चारत नाहीत. आणि कसं आहे, रात्रीची लाईट असली ना तर झोपच होत नाही, पुरीची हे ना झोपच होत नाही. आणि कामाचा तर इतका लोड असतो ना. आणि बघा सण असो काही असो, काम काही चुकत नाही, सगळं ते करावंच लागतंय. आता एवढा दिवाळीचा सण आहे ना तरी दारे बंद नाही, तर दारे रोज चालूच आहे. तर सगळं हे गोठ्यातलं पण करावं लागतंय, गायांचं पण करावं लागतंय, शेळ्या आपल्याकडं दोन येतात त्यांचंही बघावं लागतंय. तरी पण शेळ्यांना नेऊन बांधले गवताकडं, तर त्या खात्यान फिरून फिरून एकदा पाणी फिणी नेऊन ठेवलं बकेट भरून की होऊन जातं. गायांना पण दोन नेऊन बांधले आणि वासरत आपण रात्री तिकडेच ठेवलेले तर ते नाहीत आणलेले. तर बघू आता खुराक चारू आणि शेण टाकून घेऊ. आणि आजच्या चहाला आहे ना 8 वाजल्या, 8 वाजता सकाळचा चहा भेटलेला आहे, चहा घेतला आणि लगेचच इकडं आले. तर इथलं खुराक चारून शेण टाकू, मग दुसऱ्या कामाला लागू. आणि आज आहे ना हे शंकरपाळी करायचे चालले ते तर. आणि आज आहे धनतेरस, तर सर्वांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. पण आजच्या शुभेच्छा तुम्हाला उद्या भेटतात, कारण आजचा व्हिडिओ आहे ना हे करून ठेवलेला, उद्या येतो किंवा 2 दिवसाचा एकत्रही येतो. अजून एवढं जजमेंट जमत नाही आहे मला हे करण्याचं, सगळा लोड आणि कामाचा पण लोड भरपूर आहे, त्याच्यामुळं एवढं हे होत नाही. आजचं उद्याची एक दिवस ना 2 दिवसाचं पण हे होतं, थोडं थोडंसं हे केलेलं प्रयत्न करते की डेली हे दाखवायचा म्हणून, पण जरा थोडासा लोड आहे सध्या तरी कामाचा, त्याच्यामुळं होत नाही आहे. तर आज आहे ना शंकरपाळी करून घ्यायच्यात आहे. अजून दुसरं एखादं काहीतरी हे करून घेऊन, कसं किचकट जास्त आहेत ना करंजी आणि शंकरपाळी, ह्याला खूप वेळ लागतो. तर घेऊ एवढं शेण टाकून आणि खुराक चारून.
आणि ह्या वेळेस आहे ना खुराकामध्ये ना हे मॅश आणलेली बारली, जे की कोरडी बारली, आपण वल्ली बारली ही घेत होतो पण नाही त्याने ही काय कसं होतं इकडच्या गायांना थोडंसं सवय ना 2-3 खातच नव्हत्या, त्याच्यामुळं मक्का भरडाही घेतो, पण ह्या वेळेस ना ती बारली घेतलेली, मॅश घेतलेली. पण आहे ना तरी पण आहे ना ज्या 2 नवीन गाय आणलेल्या आहेत ना त्या एक, आणि अजून घरची जी आहेत ना त्यातली एक गाय खाती, बाकी म्हैसही आपली खात नाही. आणि म्हैस तर ना सरकी पेंडसुद्धा खात नाही, म्हशीने सरकी पेंड खायला पाहिजे, कारण दूध आहे ना सरकी पेंडीने हे होतं, पण म्हैस काय सरकी पेंड खात नाही. आणि सरकी पेंड पण ना शेंगदाणा पेंडपेक्षा महाग आहे. तर बघा किती फक्त गुळी पेंड म्हैस खाती, दुसरी पेंड कसलीही खात नाही, किंवा ही बारली मक्का भरडा काहीही खात नाही. त्यातल्या एक म्हैस आणि आपली एक गाय आपली ही खात नाही हे सगळं खुराक, फक्त गुळी पेंड खात्यात दोघी.
आणि सगळं आवरून झाल्यानंतर म्हणलं आपलं आता हे थोडंसं स्वयंपाकाला लागावं. तर इथं बेसन पीठ अगोदरच सगळं दळून ठेवलेलं होतं, चाळून चाळून दळण करून चाळून हे करून पीठ सगळे ठेवलेले होते. तर हे बेसन डाळ आहे ना जास्त घेतली होती, म्हणजे घरी पण बेसन पीठ लागतंच आपल्याला. तर मग हे कसं मोजून घ्यायचं, तर हे जे पातेलं तुम्ही कुठलंही एक भांडं करा, तर हे भरताना आहे ना दाबून दाबून भरायचं आणि तितकंच आपण साखर आहे ना तेवढीच घ्यायची. तर हे पातेल्याने माप केलेलं आहे, तर हे पातेलं आहे ना दाबून दाबून हे भरलेलं आहे बेसन पिठाचं, हे चाळून हे करून व्यवस्थित ठेवलेलं होतं. हे एक पातेलं पूर्ण घेतलेलं आहे आणि अजून एक अर्ध असं दीड पातेलं घेतलेलं आहे आपल्याला आपण हे लाडूसाठी. तर साखर घेताना पण आपण तेवढीच घ्यायची. तर हे पीठ आहे ना आता हे मळून घ्यायचे, पण असा घट्ट गोळा करायचा नाही, आपल्याला शेव काढायची. तर अशा पद्धतीने असं पीठ आपल्याला शेव काढण्यासाठी व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं. तर त्यामुळं परातीमध्ये ना हे मळत नाही, असं पातेल्यातच घेऊन एक सलग असं फिरवलं ना हाताने की व्यवस्थित मळल्या जातं. हीच अशीच ह्याची हे पिठाची हे ठेवायची शेव जर का आपण काढणार असतो. आणि एकदा मळून झालं ना परत हातही घालायची गरज नाही, भातवडी किंवा चमच्यानी तुम्ही शेवग्यामध्ये घालू शकता, परत हात भरवायची ह्याला काही गरज नाही. हे लाडूचं मळून ठेवलेलं आहे तोपर्यंत म्हणलं शंकरपाळ्याचं पण पिठं तेवढे मळून ठेवावं सगळे. तर इथं स्नेहलची आणि दिदूची पण मदत आहे मला. तर इथे ना तूप ठेवलेलं आहे कडवायला आपल्याला. आपण 1.5 किलोच्या शंकरपाळी करणार आहे, 1.5 किलोसाठी आपण इथं मोठी वाटी एक 250 ग्रॅमची असेल, एक पाव किलोचे इतके असं तूप घेतलेलं आहे. हे म्हशीचं तूप आहे, पण तूप हे केल्या कडवल्यानंतर आहे ना थोडासा फेस आला ह्याच्यावर. तेल नाही आहे, हे तूपच आहे. तर एक मोठी वाटी भरून ह्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आणि मी असंच करते, मी जी पद्धत ह्यांनी करते ना तेच, आणि एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे आपले होतात, अजिबात कसलेही चुकत नाही, काही नाही. कुणीच डायरेक्ट म्हणजे साखर आपण दुधात हे करून टाकतात, काही करतात, पण उगाच ह्याचं त्याचं बघून आपण बिघडवायची नाही आपली दिवाळी. आपण जशी करतो त्याच पद्धतीने करायचं. तर हे तूप आहे ना सगळं ह्याच्यावर हे केलं आहे. सुरुवातीला ना एक चमच्याने कालवून घेतलेलं आहे, कारण तूप आपण कडकडीत असं हे केलेलं आहे. जर का डायरेक्ट हात घातला लगेचच तर हाताला चटका बसतो, त्यामुळे चमच्याने अगोदर सगळं का एकत्र करून घेतलेलं आहे. आणि चिमूटभर एक अर्धा चमचा असा मीठ पण टाकलेलं आहे. गोड ह्याला थोडंसं मीठ टाकलं ना तर अजून चव त्याची वाढते, थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि इथं दूध गरम करायला ठेवलेलं आहे, एक 2 वाट्या अंदाजे ठेवलेलं आहे, आपण लागन तसं दूध वापरू. आणि इथं साखर, पिठी साखर आहे ना दळून घेतलेली, हे साखर आहे ना दळून घेतली, ही पिठी साखर करून घेतलेली आपण. आणि ही पण अंदाजपंचे घातलेली, असं काही नाही की मोजून मापून काही नाही, एक अंदाजपंचे एक 1.5 किलो मैद्याला आहे ना 3 पावशेर अशी साखर घेतली, अर्धी घेतली आपण जे मैदा घेतला ना त्याच्या अर्ध्याने इतक्या अंदाजाने ही साखर आपण घेतलेली. तुम्ही कमी जास्त गोड जसं खाता ना तसं तुम्ही थोडीफार कमी किंवा जास्तही घेऊ शकता. तर इथे ना दूध घेतलेलं आहे आणि हे दूध एक वाटी भरून अगोदर घेतलेलं आहे. तर दुधामध्ये आपण गरम करून घेतलेलं आहे, कारण जर का गार तुम्ही काही कराल ना तर तूप आहे ना घातलेलं ते तर गार होऊन आहे त्याच्यामध्ये बारीक अशा गुठळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळं पाणी घ्या घ्या किंवा दूध घ्या, तुम्ही गरम थोडं सोमं करूनच घ्या. तर इथं दूध घेतलेलं आहे मी गरम करून, एक दोन वाट्या ठेवलं होतं. तर हे मळण्यासाठी ना एक वाटी भरून लागलं, अजून थोडंसं कमी पडायला लागले, अजून एक अर्धी वाटी मला ह्याच्यासाठी दूध लागलेलं आहे. 1-1.5 किलो शंकरपाळ्याचं मळण्यासाठी ना बरोबर 1.5 वाटी दुधाची लागलेली. तर ही जी अर्धी वाटी घेतली होती ना ती पण सगळी वतून घेतलेली आहे ह्याच्यावर. आणि बघा 1.5 वाटी दुधामध्ये ना या अशा पद्धतीचा गोळा बनवून तयार आहे आपला शंकरपाळ्याचा. तर हे थोडंसं मुरण्यासाठी 15-20 मिनटं ठेवू, तोपर्यंत आहे ना आपलं जे लाडूचं पीठ आपण हे करून तिथे पण 10-15-20 मिनटं राहिलेलं आहे. तर मळून ठेवलेलं होतं ते पण व्यवस्थित असं मुरलेलं आहे. तर ही शेव काढायला घेऊ लगेचच. तर शेव काढते आणि ही शेवग्याने तो जे शेवगा आहे ना फिरवायचा तो पण आहे, पण मला नाही जमत. हे जे जुने आपले शेवगे आहेत ना ह्यांनीच मी करायला घेतलेली. तर इकडं माझी शेव काढायची चालू आहे, तोपर्यंत इकडं स्नेहलचं लगेचच शेव आहे ना ते बारीक करायचं पण चालू आहे तिचं. आणि बघा हात भरवायची काहीही गरज लागली नाही, चमच्याने अगदी ह्याच्यामध्ये शेवग्यामध्ये व्यवस्थित असा घास घालता येतो. आणि बघा इकडं लगेचच शेव हिची गरम गरमच बारीक करून घ्यायची चालू आहे. इकडं दिदूचं थोडे ड्रायफ्रूट्स आहेत ना ते पण बारीक करून द्यायचं चालू आहे. आणि इकडं बारीक करून झाली शेव पण आपली काढून झाली, तोपर्यंत पाक करायला घेतलेला आहे. आणि ज्या पातेल्याने पीठ घेतलं त्याच पातेल्याने 1.5 पातेलं इथं मी साखर घेतलेली आणि पाक करायला ठेवते. तर पाक होतोय तोपर्यंत आपण आहे ना इकडं त्याच तेलात लाडूचं जे तेल होतं ना त्याच्यामध्येच थोडेसे अनारसे पण करून घेणार आहोत. तर बरोबर इथं 1.5 पातेलं आपण साखर घेतलेली आणि पाक करायला ठेवणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये ना साखर आपल्याला पाणी किती टाकायचं आहे तर आपली साखर बुडेल इतकं पाणी आपण टाकणार आहोत. साखर टाकल्यानंतर आहे ना पाणी टाकल्यानंतर पूर्ण साखर आपली सगळी ह्याच्यामध्ये ना बुडली पाहिजे इतकी आपण साखर टाकून घ्यायची ह्याच्यामध्ये. आणि जे आपण काजू बदाम थोडेसे चिरून घेतलेले आहेत, बारीक हे तुकडे करून घेतलेले आहेत ना ते थोड्याशा तुपामध्ये आणि एक कप अर्धा कप तुपामध्ये ना थोडेसे भाजून घेऊ ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी लाडूमध्ये. आणि ह्याला पण थोडंसं हलवून भाजून घ्यायचं चांगलं असं थोडंसं रंग बदलूस तर ह्याचं भाजायचं अशा पद्धतीने. आणि भाजल्यानंतर आहे ना हे सगळं ते जे शेव आपण काढून घेतलेली आहे ना त्याच्यामध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने असा कलर आलेला आहे. हे थोडंसं भाजून घेतले तुपामध्ये ना आपण जी शेव काढली होती त्याच्यावर ओतून घेतलेले. आणि बघा ही घरची डाळ आहे तरी पण बघा रंग किती ह्याला अजिबात कसलाही ह्याच्यामध्ये दुसरा रंग टाकलेला नाही, पिवळा रंग येण्यासाठी की काहीसुद्धा नाही. एकदम आपले म्हणजे ज्या ज्या जसं आहे ना तसंच ह्याच्यामध्ये अजिबात कसलाच कलर टाकला नाही. आणि जे आपण पाक करायला ठेवला होता ना त्याच्यामध्ये एक चमचाभर दूध टाकायचे, जेणेकरून ह्या साखरेवरची जेवढी मळी आहे ना ती मळी वर येऊन आणि अशा पद्धतीने हे चाळणीने सगळी मळी काढून घ्यायची आपल्याला. तर बघा किती ही पूर्ण सगळी गहाण जी आहे ना ह्या साखरेमधली ती पूर्ण सगळी निघलेली. आणि पाक होतो इकडं तोपर्यंत इथं लगेचच शंकर हे अनारसे आपण करायला घेतलेले इथं. आणि इकडं हे बघा अशा पद्धतीने थोडे स्नेहल सुनबाईचं करायचं करून द्यायचं चालू आहे. आणि इकडं लगेच तळायला घेतलेले, पाक पण इकडं होतोय.
एक सलग सगळे कामं करून घेतलेली तर, कारण रोज उठून तेच तेच करायचं म्हणलं ना तर होत नाही. त्याच्यामुळं म्हणलं पटपट 2-3 तरी पदार्थ आज करून घेऊ. दुसरे करणं हे एवढंच करून नाही चालत आहे आपल्याला, सगळंच बघावं लागतं. त्याच्यामुळं एकदा बसलं ना म्हणलं सगळंच करून घेऊ. आणि बघा किती जाळीदार असे छान असे अनारसे आपले हे करून तयार येतं, बनवून तयार येतं. चालू आहे अजून बनवायचं. आणि ह्याच्यामध्ये ना तेल आहे, त्यात ह्या पुरणाची जी आपली जाळी आहे ना ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने थोडेसे असे हे करून ठेवलेले, जेणेकरून सगळं तेल आपलं ह्याच्यामधलं आहे ना सगळं खाली निचरून जाईन तेल. तर बघा इथं पाक पण आपला बनवून तयार आहे. अशा पद्धतीने ही गोळी आली पाहिजे, म्हणजे की ही जेलसारखी अशी दिसली पाहिजे. बघा अशी गोळी ही बनवून तयार झालेली, एकदम आपला छान पद्धतीने असा पाक झालेला पाहिजे असा. आणि आपला पाक बनवून तयार आहे. तर थोडंसं बंद करू गॅस आपण, जे अनारसे चालू आहेत ना त्याचा बंद करू आणि लाडूचं आहे ना ह्याच्यावर आपण हे पाक वतून घेऊ. आणि पूर्ण आपण अनारसे करून घेतलेले आहेत. आणि हे जे पाक ओतून ठेवलं होतं ना तर ते पाक ओतून ठेवलेलं ना एक अर्धा तासासाठी असंच ठेवलं आणि पाक एकदम पाक सगळा सगळा मुरलेला आहे. आपल्या शेव जी काढून घेतलेली आणि तिने चुरताना ना एकदम बारीक अशी चुरली, त्याच्यामुळे थोडीशी अशी एकदम बुंदीसारखी झालेली ही शेव जी आहे ना ती एकदम बुंदीसारखी गोल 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 अशी तिने चोळून हाताने चोळली, पण एकदम गोल गोल झाली बुंदीसारखी एकदम. आणि आत्ता ज्यावेळेस आपण लाडू करायला घेऊ ना त्यावेळेसच आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची. आणि माशा गोड काय करायला लागलं ना माशा येतातच येतात. आणि कसं आहे आपण थोडं शेतात राहतो, जनावराचं पण इथं तरी पण जवळ नाही, थोडंसं लांब आहे, पण इथं शेजारी आहे ना पोल्ट्री आहे, त्या पोल्ट्रीच्या ह्यानी थोड्या माशा होत्यातच होत्यात. तरी पण प्रयत्न पावडर जे आहे ना तर ती पावडर हे ठेवतो थोडंसं ठिक्यावर एका ठेवली ना की थोड्याशा मरतात माशा, तरी पण कितीही प्रयत्न केला ना सारखं तरी पण माशा थोड्या व्हायलाच लागल्यात. आणि गोड जर का करत असेल ना आपण तर येतातच येतात माशा. तर बघा अशा पद्धतीने छान असे लाडू बनवून तयार येतं. लाडू हे थोडं बाहेर आलो त्याच्यामुळे हे लाडू बांधल्यानंतर थोडेसे तुम्हाला पांढरेच दिसत असतील, पण नाही घरात गेल्यानंतर आहे ना एकदम पिवळे दिसते ते. आणि लाडू बांधून झाले आपले, अनारसेही झालेले आहेत. आणि इथं लगेच आहे ना जे आपण शंकरपाळ्यासाठी पीठ जे बनवून घेतलेलं होतं ना तर ते शंकरपाळे करून घ्यावात म्हणलं. अजून 1-1.5 तास तरी टाईम आहे, म्हणजे आता 4:30 वाजलेले आहेत. तर तोपर्यंत म्हणलं एक तास दीड तासामध्ये होऊन जात्याला आपले शंकरपाळ्या. आणि 1.5 किलोचे आहेत, त्याच्यामुळे थोडा वेळ लागणार, 1-1.5 तास लागणारच आहेत आपल्याला, कारण तळण्यासाठी ना कमी जास्त गॅस करत करत आपल्याला तळावं लागतं, थोडा वेळ घेतच. तरी पण दोघीजणी असल्यामुळं पटपट उरकल्या जाते. तर लाटून द्यायचं चालू आहे, तर लगेचच ह्याच्या इकडं तळायला घेतले. आणि जे अगोदरचं तेल होतं ना ते नाही घेतलं, तेल बदललेलं आहे, कारण तेच तळून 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 सगळं हे झालेलं असतं काळं, तर ते नाही घेतलेलं, ते काढून घेतलं आणि दुसरं तेल टाकलेलं आहे आपण. तर ज्यावेळेस आपण शंकरपाळे टाकतो ना त्यावेळेस गॅस फुल फुल म्हणजे एकदम फुल करायचा आणि एक थोडेसे आलटून पलटून थोडंसं घेतलं की गॅस आपण बंद करायचा, कारण शंकरपाळे आपले म्हणजे असे ज्यावेळेस टाकतो ना त्यावेळेस गार असतात ना, तर ते तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं, त्याच्यामुळे गॅस फुल करायचा आणि नंतर मग शंकरपाळे टाकायचे. आणि बघा कसे असे ह्याला ना लेअर सुटलेले आहेत शंकरपाळीला एकदम पापुंद्रे अशा पद्धतीने. आणि बघा किती खुसखुशीत आपली शंकरपाळी बनवून तयार आहे 1.5 किलोची. तर बघा अशा पद्धतीने शंकरपाळीही बनवून झालेले इथं सगळं बनवून झालं, धारा पाणीही झाले. आणि इथं आहे ना धनतेरसची जी पूजा आहे ना ती पूजा तोपर्यंत स्नेहलने आणि दिदूनी मांडून घेतलेली, इथं पूजा पण त्यांनी केलेली. आणि तर म्हणलं आता मी पण पूजा करून घेते, दर्शन घेते आणि मग नंतर आहे ना जेवण करू. तर बघा एकदम छान पण आहे ना इथं आज आहे ना फुलं भेटले नाही इथं. आणि हे जे हे असतात ना दिवे, दिवे पण नाही इथं हे झाले, कारण आहे ना दिवे अगोदरचे होते ना तर ते बरेचसे खराब झाले आणि आज काल आणायचे, ह्या आठवड्यातनं आणायचे, ते काही बाहेर थोडंसं जाणं झालं नाही. आणि ज्यावेळेस गेले त्यावेळेस दिवे इथनं बाहेर बसलेले नव्हते, भेटले नाही तर त्याच्यामुळे आहे त्याच निरंजनी हे ते लावलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.